नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Vijeta nine four six four या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण व्हायरल recording बघणार आहोत. मनोज जारांगे पाटील हे सरकारकडून Manage झाले हे एका ओबीसी कार्यकर्त्यांनी कॉलवर केले स्पष्ट.
Manage झाले काय मग जारांगे पाटील?
नाही रे,
सांगता नाही तो Manage पण झाले असेल, फुल आवाज नव्हता म्हणून दहा फेब्रुवारीचा.
नाही नाही तसं काही नाही आता विषय.
संशय घेऊ शकतो आपण.
नाही बापा,
संशय संशयाची काडी उडता आली. मनोज जरांगे Manage होणारे माणूस झाले.
नाही रे, तसं काही नाही. कारण तुला माहिती आहे का, बिना कोणता पद असताना एवढी सिक्युरिटी मागं पुढं, लाल दिव्याची गाडी फिरू लागल्या मागं पुढं. आता सोप्पा मा
मला एवढं आता काही सिक्युरिटी भेटली ना त्याला कधी त्यांनी घेतली नाही सरकारची बरं का.
पण आता दिली. मी एक वाचलं बघ, तुला पाठवेल मी व्हॉट्सअपला
पाठवले का?
पाठवतो म्हटलं थोड्या वेळाने.
बर बर.
तू वाचलं नाही, माहीत नाही तुला अजून ते?
नाही मग काय Manage झाल्यावर काय फायदा ते त्यांना एवढा सपोर्ट करू.
नाही रे, Manage वगैरे नाही होऊ शकत ते. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे रे बाबा, कट्टर.
अरे एक अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मावळ्याने छत्रपती संभाजी महाराजाला गुंतवलं होतं आणि छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांचे मावळेच एक वेळेस पलटी खाल्ले होते.
हम्म, हम्म.
त्यांची हा काय हालत झाली होती हे माहिती आहे सगळ्यांना.
नाही पण मग मनोज जारांगे पाटील इतके दिवसापासून आरक्षण करते मराठी समाजासाठी आणि ते Manage होऊ शकतील तुला असं वाटतं का?
मग
वाटतंय कशावरून?
मोठमोठे लोक Manage झाले तर मनोज जरांगे काय चीज राहिली आता शेवटला.
नाही हो, मला तर नाही वाटत.
काय मग तो हिशोबानं तर मॅनेज होती की नाही होती
काय माहित बा मग. कशावर कशावरून वाटतं तुला ती आपल्या ऑडियन्सला सांग ना.
मला तर वाटतं आहे. पहिलं तर गोष्ट भाऊ त्यांनी तारखावर तारखा देऊन पहिले चुकी केली ती एक.
हां
दुसरी अध्यादेश अध्यादेश कायद्यात रूपांतर झालं नाही त्याची पहिलीच जश्न मनवलं.
हां हां
मराठ्यांना सांगितलं आपण जिंकलो.
हो,
सरकारने ज्या हरकती मागवल्या त्याच्याबद्दल काहीच विचारणा केली नाही.
अच्छा
उद्या चालू आणि सरकारने ठाम सांगितलं नाही की सोळा तारखेला आम्ही देऊच म्हणून, त्यावर विचार करू असं म्हटलं. त्या एक ती तिसरी गलती त्यांनी मध्ये लप हे केली सरकारची.
अच्छा,
मग आता कसं करणार तूच सांग. पहिली गोष्ट अध्यादेशची सूचना आली त्यावेळेस सोळा फेब्रुवारी सांगितली होती, पण सोळा फेब्रुवारी नेमकं काय करणार.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर आता आजचं जे चंद्र बा बावनकुळ्यांचं हे होतं स्टेटमेंट, ते असं होतं की जास्त जास्त हरकती नेऊन टाक, म्हणजे कुठं तरी फूट आहेस ना, खूट आहे सोडलेले
हम्म, हम्म.
बरोबर आहे.
मग
नाही पण तरी पण आता मग जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की दहा तारखेपासून उपोषणाला सुरुवात करणार आहे.
अरे उपोषण काय करणार आहे यार, चौथ्यांदा उपोषण करणार आहे जारांगे पाटील.
हां, जर काही सरकारनं जर काही गडबड गडबड घोटाळा जर काही केला परत, तर परत उपोषणाला तयारी ती दहा तारखेपासून जरांगे पाटील.
हा अरे तीनदा केळ भेटलं,
<laughs>
चौथ्यांदा सफरचंद भेटणार आहे मग.
ते बी खरं आहे म्हणा.
आता मुख्यमंत्र्यांनाच केळ दिलं डायरेक्ट हातात, मग काय विचार कर, जर अध्यादेशाला कायद्यात रूपांतर करणं आहे तर सगळ्यांची सहमती लागते त्याला,
बर.
आणि अर्धे विरोधक तर तयारच आहे ना हरकत आणि विरोध करायला. त्याच्यामध्ये छगन भुजबळ झाले, बावनकुळे झाले, देवेंद्र फडणवीस झाले.
हम्म, हम्म, हम्म.
मग
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का आता?
BJP प्रदेशाध्यक्ष बावनकुळे डायरेक्ट विरोध म्हणजे विरोधात स्टेटमेंट नाही करत आहे, पण ओबीसी प्रवर्गातील लोकांना म्हणते ना हरकती नोंदवा.
अच्छा.
आणि परत त्यातले ओबीसी संघटनेनं याचिका दाखल केली म मराठा विरुद्ध,
हम्म, हम्म.
त्या अध्यादेशाविरुद्ध. त्याचं काय
अच्छा, असं आहे. बरोबर आहे.
समजा ते जर मराठा ओबीसी मधून निघला तर माळी म्हणजे छगन भुजबळ ते पण याच्यातून निघतील,
हा का?
ओबीसी गटातून निघून जातील. कारण ज्या निकषावर आपण निघू त्या निकषावर ते निघतील बाहेर.
बरोबर आहे. हां, हा मोठ हा मोठा पॉईंट आहे, म्हणजे हा मराठ्यांसाठी खूप अं, चांगला पॉईंट आहे हा.
तिथे एक तिथे एक तिथे एक सेफ पॉईंट आहे, बस हाच एक सेफ पॉईंट आहे आपला.
हं, हं.
आपलं गेलं तर त्यांचं पण घेऊन जाऊ.
<laughs> नाही मग आता सगळ्यांना ख- खायला भेटेलच ना मग, काहीतरी होईलच.
हा, आणि जर जरांगे पाटील मॅनेज झाले तर मग कोणी शब्द काढणार नाही.
नाही नाही, मला नाही वाटत रे बाबा, होऊ शकत नाही. झाले असते तर आतापर्यंत झाले असते.
मला तर नाही वाटत जो काय भानगड आहे म्हणून.
हा, तर ते डाऊट घेणं आपलं हे डाऊट येणारच आहे माणसाला. पण आता मॅनेज होणार असतं तर आतापर्यंत झाले असते, कारण आता इतकी मराठा पब्लिक पाटलांच्या सोबत आहे.
अरे याच्या पहिले पण मराठा बावन्न क्रांतिकारक मोर्चे झाले,
हम्म, हम्म.
तेव्हा शिक्षा कुठं झाली? बावन्न म्हणजे अठ्ठावन्न झाले.
हम्म, हम्म.
शिक्षा कधी झाली त्यांना फाशीची? दोन हजार एकवीस बावीस मध्ये.
हां.
आणि मोर्चे कधी निघाले होते ते? आक्रोश मोर्चा लॉकडाऊनच्या पहिले लगे आठ दोन हजार अठरा मध्ये.
अच्छा.
मग तेव्हा मराठा समाज एकत्र नव्हता आला का
<laughs>
कोपर्डे हत्याकांडाच्या टायमाला?
बरोबर, करेक्ट.
असो, मला तर वाटतं पाटील नाही होणार मॅनेज आणि होऊ शकत नाही. शेव शेवटी हं?
माझा fifty fifty one percent fifty one percent challenge माझा चान्स.
हां का?
मनोज जरांगे Manage होता म्हणून.
बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे म्हणा, कारण आता बऱ्याच लोकांच्या मनात डाऊट येणे ही स्वाभाविक गोष्ट आहे. तशी आता खूप लोकांची येऊ शकतात.
कायद्या कायद्याने जर मराठ्यांना ओबीसी देणं आहे तर एकशे दोनची सुधारणा करणं गरजेचं आहे केंद्र सरकारला.
हां का?
महाराष्ट्र गव्हर्नमेंट कसं मराठ्यांना याच्यामध्ये घुसवू शकतं ते तो पण कायदा करायला हवा ना आपल्याला.
हं, हं, बरोबर आहे.
मग
चालेल बाकी.
बट बाकी काहीच नाही. एकशे दोनची घटना सुधारणा झाली तेव्हाच मराठ्यांना जर पूर्णपणे ओबीसी मध्ये घेता येईल,
हां हां.
तसं काही घेता येत नाही. हे मनोज जरांगेंना पण माहीत असेल.
<laughs> अरे बाप.
मग ते महा पण ते देशाला कसे आपली आपण जिंकलोय असं मानू शकता. हा, आपण ओबीसी प्रवर्गातील काही जाती बाहेर काढू शकतो आपल्या आरक्षणासोबत,
हं, हं. हं, हं, हं.
बरोबर आहे का?
हां, करेक्ट आहे.
लाईक माळी म्हणजे कोण? छगन भुजबळ.
<laughs>
एकोणीसशे ब्याण्णवचा शरद पवारचा जो सही केलेला हस्ताक्षर कागद,
हां का?
हम्म ते नामदेवराव जाधवांनी मांडलेला प्रश्न एकोणीसशे ब्याण्णव ला कोणी केला होता दगा? तर शरद पवार, मास्टर माइंड,
<laughs> हां का?
अमरावतीचे मास्टर माइंड.
बरोबर.
बरं चाल मग ठेवतो फोन.
बाकी
बाकी मजेत
कुठे शेतात आहे का घरी?
घरी.
चालेल रे, बरेचसे लोकांना डाऊट येणं ही स्वाभाविक गोष्ट आहे.
हा झालं झालं चालेल.
चल ठेवतो.
ठेवू का फोन मग?
हां.
हा, ज्या दिवशी जरांगे महिना झाली ना त्या दिवशी बोल आपण आता.